प्रिय मित्रांनो, आज सोळा मे दोन हजार चोवीस आणि आजच्या पहिल्या वाचनात म्हणजे प्रेषितांची कृत्य अध्याय बावीस तेवीस ह्याच्यामध्ये सांगितलेलं आहे की संत पौल प्रवचना आपली देत असताना, लोकांना शिकवत असताना त्याच्यावर आरोप करून त्याला पकडण्यात आलेला आहे आणि न्यायसभेसमोर उभं करण्यात आलेलं आहे. आणि त्यावेळेला पवित्र आत्मा ह्या पौलवरती येतो आणि पौल पौलला तो काही गोष्टी सुचवतो की त्या ठिकाणी सदुकी आणि परुशी हे लोक एकत्र आलेले आहेत आणि म्हणून त्याचा फायदा ह्याला कसा उठवता येईल ह्या दृष्टिकोनातून तो पौलला प्रेरणा देतो. आणि पौल सुद्धा सांगतो की मी येशूच्या पुनरुत्थानावरती मी बोलत आहे आणि येशू पुन्हा उठला ह्याची मी साक्ष देत आहे. आणि त्यावेळेला त्यांनी सांगितलं, कदाचित हे सदुकी त्याच्यावर विश्वास ठेवत नसतील, परंतु परुषांना विचारा हे योग्य आहे की नाही. मग त्यांच्या दोघांमध्ये भांडण सुरू झालं आणि त्यामुळे त्या शिपायांनी ठरवून त्याला सांगण्यात आलं की तुम्ही त्याला बाहेर काढा. संत पौलची त्या गोष्टीतून सुटका झाली. आणि प्रिय मित्रांनो, प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला संदेश दिला. अशाच प्रकारे जे शिकवतात आणि जे विश्वास ठेवतात त्या सर्वांनी एक असावे म्हणून तो त्यांना प्रेरणा दे. प्रिय बंधूंनो, येशू ख्रिस्त देखील आपल्या स्वर्गीय पित्याकडे आजच्या शुभवर्तमानामध्ये तीच प्रार्थना करीत आहे की हे पित्या, जसं तू आणि मी एक आहे, विचाराने आणि आपल्या सगळ्या मार्गाने आपण एक आहोत, त्याप्रमाणे त्या सर्वांनी देखील एक असावे. म्हणजेच आपली तत्व, आपले मार्ग, आपली आव्हानं ही सगळी एका प्रकारची असावी की ज्याद्वारे आपल्याला एकच मार्ग सोडून आपल्यातलं हे ऐक्य वाढत राहील. आणि म्हणून माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, येशू ख्रिस्त अगदी तळमळीने आपल्या स्वर्गीय पित्याकडे प्रार्थना करतो, तसेच ऐक्य आपल्या प्रत्येक कुटुंबामध्ये असणं आवश्यक आहे. पालक आणि मुलं आणि विशेषतः पती आणि पत्नी ह्यांच्यामध्ये सुद्धा हे ऐक्य असणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने आपण प्रयत्न करावे, म्हणजे प्रभू येशू ख्रिस्ताची ही शिकवण आपल्या अंगी बाणेल.